की आता फेर जलनियोजन होणार आहे. दोन हजार अठराला तिसरी सुप्रमा झाली. त्या तिसऱ्या सुप्रमामध्ये स्पष्ट लिहिलंय की माणिकडोह परिसरातले बुडीत बंधारे करू नये. नेतवडचा शंभर एमसीएफटीचा बंधारा वगळण्यात आला आणि कर्जत जामखेडचे तीन प्रकल्प ऍड केले. दोन हजार अठराला कोण होता आमदार? तेव्हा लक्षात आलं नाही का आपल्या इकडचं कमी केलं आणि तिकडे वाढवलं? आपल्या आणे पठारावर पाणी न्यायचं नाही का? आपल्या कोपरे मांडव्याला बंधारा करायचा नव्हता का? माणिकडोहला बुडीत बंधारे करायचे नव्हते का? का नाही झालं? आता परत चौथी सुप्रमा होणार आहे. फेर जल नियोजनचं काम होणार आहे. काही नेते येतात तरी काय सांगतात? करमाळ्याच्या मांगीला पाणी न्यायचंय. फेर जल नियोजन झाल्यावर मांगीला पाणी जाऊन दिलं जाणार नाही. आणि जो कोण नेता जर आमच्या जुन्नरमध्ये येऊनच करमाळ्याची भाषा करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. जोपर्यंत अतुल बेनके जिवंत आहे, या जुन्नरचं फेर जल नियोजनचं पाणी आम्ही कदापिही खाली जाऊन देणार नाही. आम्ही आणे पठारावर पाणी नेणारच. आम्ही कोपरे मांडवेला पन्नास एमसीएफटीचा बंधारा बांधणारच. चिलेवाडीच्या पाईपलाईनला शंभर कोटी दिले, ते काम पूर्ण पूर्णत्वास नेणारच. पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपये वडद उपसा सिंचनला दिले, त्याचं काम आम्ही पूर्ण करणारच. या जुन्नरच्या पाणीच्या कुठल्याही अधिकाराला हात लावण्याची इथून पुढची कोणाची हिंमत होणार नाही, अशा प्रकारचा आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे.